इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघाच्या वतीने नूतन वेतन पथक अधीक्षक श्री उदय सरनाईक यांची सदिच्छा भेट. वेतन पथक कार्यालय, माध्यमिक विभाग, जिल्हा कोल्हापूर येथील रिक्त असलेल्या अधीक्षकपदी उदय सरनाईक यांची पदोन्नतीने नियुक्ती झाली आहे. सरनाईक हे जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग, कोल्हापूर येथे अधीक्षकपदी गेले तीन वर्ष कार्यरत होते. सदरच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे काम केल्याने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना पदोन्नतीने वेतन पथक माध्यमिक, जिल्हा कोल्हापूर येथे अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली असल्याने महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ शाखा कोल्हापूर जिल्हा यांच्या पदाधिकारी यांनी भेट घेतली व चर्चा करून पुष्पगुच्छ देऊन महासंघाच्या वतीने सदिच्छा भेट घेऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी चर्चा करताना कोल्हापूर जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर यांची प्रलंबित कामे असतील ती लवकर करण्याची ग्वाही अधीक्षक सरनाईक यांनी महासंघास दिली. या सदिच्छा भेटीवेळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष जगदीश शिर्के, जिल्हा सचिव अशोक आरेकर, कोल्हापूर शहर अध्यक्ष माधव सातपुते, तसेच राजकुमार चव्हाण, रमेश पाटील, सुरेश कोरबी, राहुल चोपडे, कृष्णात पवार, सुशांत बिडकर व अर्दाळकर आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.